शाहूवाडी तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून धरणांच्या पाणलोट क्षेत्रासह तालुक्यात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. गेल्या 24 तासात कडवी कासारी धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाली आहे. कडवी नदीवरील 8 तर वारणा नदीवरील 1 आणि कासारी नदीवरील 4 बंधारे पाण्याखाली गेलेत. कडवी धरण 82% भरलंय. कडवी, वारणा, कासारी नदीवरील 13 बंधारे पाण्याखाली गेलेत. शाहूवाडी तालुक्यातील कडवी धरण 80% भरलं असून धरणातून 200 क्युसेक पाण्याचा विसर्ग कडवी नदीत सुरू आहे. कडवी नदीला पूर आलाय, त्यामुळे 8 बंधारे पाण्याखाली गेलेत. या बंधाऱ्यावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. गेल्या 24 तासात कडवी धरणात 145 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कासारी धरण क्षेत्रात 153 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कासारी धरण 70% भरलंय. कासारी नदीवरील 4 बंधारे पाण्याखाली गेलेत. चांदोली धरण 65% भरलं असून धरणातून वारणा नदीत 1649 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीत होतोय. वारणा नदीवरील कोकरूड बंधारा पाण्याखाली गेलाय. चांदोली धरण क्षेत्रात 1336 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कडवी आणि वारणा नदीच्या उगमस्थानावर मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळं वारणा आणि कडवी नदीला पूर आलाय. वारणा, कडवी आणि कासारी नदीकाठी असणारी भात शेती पाण्याखाली गेली आहे.